आता परत ऐका, देवाकडे जाऊन घोटाळा आहे, साधूकडे जाऊन सुख आहे. जनाबाई साधू आहे, नामदेव महाराज साधू आहे, सावता महाराज साधू आहे, सद्गुरू संत बाळूमामा साधू आहे. देवाकडे जा नाही तर जाऊ नका, पण जन्माला येऊन आदमापूरची वारी एकदा तरी करा, अजिबात चुकवू नका. आता परत ऐका, नामदेव महाराज जनाबाईची गुरु आहेत आणि जनाबाई नामदेव महाराजाची शिष्य आहे. शिष्य होण्याची मजा आहे, ती गुरु होण्यात मजा नाही. नामदेव महाराजाला देवाची आठवण आली तर नामदेव महाराजाला देवाकडे जावं लागत होतं, आणि जनाबाईला देवाची आठवण आली तर देवच जनाबाईकडे येत होता. जात्याच्या मुखी घालते ग मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालते ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही तुझे, हा तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे, हो तुझ्या कृपेने मला विठ्ठला
नाही काही विठ्ठला नाही काही
जात्याच्या मुखी घालते मी मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे, विठ्ठला नाही काही गुणे. सेवा करा, परमार्थ तेची बीज, निरपेक्षता तेची नासी, किंबहुना परमार्थ म्हणजे सेवा आहे. सेवा हे परम, जे ज्ञानाचा पुरवठा ते तर सेवा हा दारवंठा. माऊली सांगते, स्वाधीन करी सुबटा ओळखुनी. आणि म्हणून सद्गुरू संत बाळूमामा दिवस सोमवारचा, आज काय भाग्यवान आहे मी, दिवस सोमवार, आज मी उपवास आहे, माझा सोमवार असतो, आज माझा उपवास. आणि सद्गुरू संत बाळूमामांचा जन्मवार सुद्धा सोमवारच आहे.
आजच्या दिवशीच हे कीर्तन आहे. हे गंमत सांगता, सगळी खाती आपल्या संप्रदायात आहेत. आपल्याकडं मंत्रिमंडळ आहे. थोडक्यात सांगतो, तुम्हाला काम आली कुणी जरी विचारलं तर तुम्हाला माहिती असावं. आपल्यात मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. जरी आचारसंहिता लागली असती तरी आमची खाती आहेत. आमच्याकडे मुख्यमंत्री आहेत ज्ञानोबा, ज्ञानदेवी रचना पाया. वारकरी संप्रदायातले मुख्यमंत्री कोण असं जर विचारलं तर उत्तर कोण? ज्ञानेश्वर महाराज. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी एकच वारी आपल्याला सांगितली, कुठली हो? टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. आणि म्हणून मुख्यमंत्री ज्ञानोबा, अर्थमंत्री नामदेव महाराज, नामातो प्रेमाचा भंडारी. पुढे चला बरं का, आपल्याला वेळ कमी आहे. गृहमंत्री संवेदनशील असावा आणि म्हणून ते खातं दिले नाथ महाराजाकडे. का? नाथ महाराज संवेदनशील आहे. ते म्हणतात मी पुन्हा येईन. म्हणजे यवन अंगावरी थुंकला परी प्रसाद देऊन मुक्त केला, 108 वेळा स्नान करून मी पुन्हा येईन असं मला म्हणायचं. कृषी मंत्री आहेत सावता महाराज, कांदा मुळा भाजी अभंग गीताबाई माझी. महिला आणि बाल विभागाचं खातं दिलंय आम्ही जनाबाईकडे. शिक्षण मंत्री आहेत आमच्या मुक्ताबाई. मुक्ताबाईनं 3 देव वटणी मानली, ज्ञानदेव, चांगदेव आणि नामदेव. किती देव? 3 देव मुक्ताबाईनं सरळ केले. पुढे चला, कबीर महाराजांकडे खातं दिले वस्त्रोद्योगाचं. गोरोबा काकांकडे खातं दिलंय सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद. नवलाची गोष्ट ऐक सखय बाई ग, नवलाची गोष्ट ऐक सखय बाई, कुंभाराने बाळ तुडविले पाय, भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, एक रूप झाले विठोबा. नवलाची गोष्ट.